श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम,
नमस्कार. आज दिनांक एक ऑक्टोबर. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम,
उत्सवामध्ये भगवंताचे प्रेम हाच मुख्य भाग आहे.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. उत्सवामध्ये भगवंताचे प्रेम हाच मुख्य भाग आहे. उत्सवासाठी तुम्हा सर्वांना बरेच कष्ट झाले. लग्नामध्ये खऱ्या विवाह विधीला म्हणजे अंतरपाट धरून सप्तपदी होईपर्यंत थोडाच वेळ लागतो, पण या संस्काराचे महत्त्व आणि गांभीर्य मनावर ठसावे म्हणून चार दिवस एवढे सोहळे करतात. त्याचप्रमाणे उत्सवामध्ये भगवंताचे प्रेम हेच मुख्य आहे. बाकी आनंद आणि उत्साह हे त्याला पोषक म्हणून असावेत. आपला प्रत्येक सण आपल्याला भगवंताची आठवण करून देण्यासाठी आहे. देवदेवतांच्या उत्सवाचा हेतूही भगवंताचे प्रेम वाढीला लागावे हाच आहे. दिवाळीमध्ये फटाके उडवणे, गोड खाणे, फराळ करणे या सर्व गोष्टी मागचे दुःख विसरण्याकरिता म्हणून आहेत. उत्सव काय, सण काय, धार्मिक कृत्य काय, तीर्थक्षेत्रे, पूजापठण इत्यादी सर्वांचे कार्य भगवंताचे प्रेम मिळविणे हेच मुख्यतः आहे. आपल्या हातून घडणारे प्रत्येक कर्म भगवंताच्या कृपेने होत आहे ही भावना निर्माण झाली पाहिजे. म्हणजे हवे नको पण नाहीसे होऊन त्याच्या ठिकाणी प्रेम उत्पन्न होईल. देवाचे प्रेम यायला त्याची भीती गेली पाहिजे. आपण भूताखेतांवर आपला विश्वास नाही असे म्हणतो, पण करणी केलेला कोणी माणूस भेटला असताना किंवा पछाडलेला माणूस बघितल्यावर आपल्याला त्याची भीती उत्पन्न होते. जी भीती आपल्याला भूताखेतांची वाटते तीच जर देवाबद्दलची वाटली तर आपल्याला त्याच्याबद्दल प्रेम कसे उत्पन्न होणार? तेव्हा प्रथम देवाबद्दलची भीती मनातून काढून टाका. देव कधीही कोणाचे वाईट करणार नाही याची खात्री बाळगा. परमेश्वर दयेचा सागर आहे. आपल्या बाळाला दुःख व्हावे असे माऊलीला कधी वाटेल का? आपण तिला मनापासून हाकच मारित नाही, भगवंताचे नाम मनापासून घेतच नाही. इथेच आपले सर्व चुकते. तेव्हा गोंदवल्यास आल्यासारखे रामाजवळ जाऊन आता तुम्ही एकच मागा, रामा तुझे प्रेम आम्हाला दे. तुम्ही मागाल ते तुम्हाला खात्रीने देईल यावर विश्वास ठेवा. तो त्याच्यासाठीच इथे उभा आहे.
रामाची भक्ती करण्याने आपला संसार आपली कल्पनाही होणार नाही इतका सुखाचा होईल. कोणत्याही परिस्थितीत नामाला सोडू नका. भगवंताच्या नामानेच त्याचा सहवास घडेल आणि त्याचे प्रेम उत्पन्न होईल. नाम हे भगवंताला अत्यंत जवळचे आहे. या नामाची तुम्ही संगत धरा, त्याचा सतत सहवास ठेवा, त्याला प्राणापलीकडे जपा. मग हेच नाम तुम्हाला थेट भगवंतापर्यंत पोचविल्याशिवाय राहणार नाही. जिथे राम तिथे नाम आणि जिथे नाम तिथे राम. खरोखर तुम्ही नामात दंग होऊन स्वतःला विसरा, मग राम तुमच्या पुढेच उभा आहे. दृश्यामध्ये असणारी भगवंताची खूण म्हणजे नाम होय. नामावर विश्वास बसणे महाभाग्याचे लक्षण आहे. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
आपण आपल्या प्रपंचामध्ये जे काही सण उत्सव साजरे करतो त्याचा मुख्य उद्देश हा भगवंताचं प्रेम वाढीला लागणं हा असतो. आपण त्याच्यासाठी खूप खटाटोप करतो, पण त्याचा मूळ उद्देश आणि खरं तर साध्यही भगवंताचं प्रेम लाभणं हेच असलं पाहिजे. मुळात आधी आपल्या आयुष्यात जे काही घडतं आहे त्याचा कर्ता करविता परमेश्वर आहे असा आपला भाव निर्माण होणं आवश्यक आहे. आणि ती कृपा होण्यासाठी आपल्याला सतत त्याचं नाम घेणं, त्याच्याशी अनुसंधान साधणं आवश्यक आहे. मुळात आपली परमेश्वराबद्दलची भीती नाहीशी झाली पाहिजे. जसं माऊली आपल्या लेकरांचे सारे दोष, सारे अपराध पोटात घेते आणि त्यांच्यावर प्रेमच करते, तसाच भगवंतही आहे. महाराज म्हणतात की तुम्ही रामाला नुसती हाक मारा, त्याच्यासमोर उभे राहा आणि कळवळून तळमळीने त्याला सांगा की रामा मी तुझा आहे आणि आता सर्वतोपरीने तूही मला आपलंसं कर आणि सारं काही तू सांभाळ. आणि राम तुम्हाला सारं काही द्यायला तयारच असतो, कारण मुळात तोही त्याच्यासाठीच इथे आहे. तोही आपल्या लेकरांवर तेवढंच प्रेम करतो. पण मुळात आपण त्याला मनापासून हाकच मारत नाही, त्या मार्गावर जायला आपण कचरतो. पण असं न करता आपण आपल्या गुरुने दिलेलं साधन जर छानपणे केलं, नामात राहिलो, त्याच्यात आपल्याला स्वतःला विसरलो आणि भगवंताला मनापासून हाक मारली तर तो आपला प्रपंच आणि परमार्थही चालवतो. आणि आपल्या आयुष्यातलं जे मुख्य साध्य आहे भगवत प्राप्तीचं, ते आपल्याला प्राप्त होतं आणि समाधानही लाभतं. महाराज आपल्याला इथे अत्यंत कळवळीने सांगतायत की तुम्ही नामाला कधीही सोडू नका, कारण परमेश्वराला सगळ्यात जर काही प्रिय असेल तर ते त्याचं नाम आहे. कारण जिथे नाम आहे तिथे राम आहे. आणि खरं तर असं हे नाम घेता येणं हेच महत्भाग्याचं लक्षण आहे. म्हणूनच महाराज म्हणतात की तुम्ही नामामध्ये दंग व्हा, स्वतःला अगदी विसरून जा आणि पूर्णपणे त्या परमेश्वराचे होऊन जा आणि मग आयुष्यात समाधान तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. असं हे महत्भाग्य आपल्या गुरुकृपेने तुम्हा आम्हा साऱ्यांनाच लाभो, हीच त्या गुरुचरणी आणि ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
Shri Ram Jai Ram Jai Jai Ram. Shri Ram Jai Ram Jai Jai Ram. Shri Ram Jai Ram Jai Jai Ram.